आवाज येतोय का? कमेंट कमेंट करून सांगा एकदा. कमेंट चालू केली का ते पण बघायचं एकदा सेटिंगमध्ये. कमेंट करा, कमेंट कमेंट चालू झाले का नाही ते बघायचं. नमस्कार कैलास, म्हणजे कमेंट चालू झालेत समजा. ठीक आहे, चला आता आपण सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतोय. मोबाईल फुटला आहे, हा दुसरा मोबाईल आहे. सगळ्यांचे नंबर आणि व्हॉट्सअप वगैरे त्या मोबाईलमध्ये. तो मोबाईल चालू करायला वेळ लागेल थोडा. रिपेअरिंगसाठी पाठवला पण डिस्प्ले भेटला नाही. एक दोन दिवसामध्ये डिस्प्ले भेटेल त्याचा. काय अडचण असेल तर विचारू शकता कमेंटमध्ये. आता दोन जण आहेत लाईव्हमध्ये फक्त आतापर्यंत. लाईक करा.
कशामुळे परेशान करत आहेत? <clears throat> Like करा, लाईक लाईक एक पण नाही आहे. सर्वांसाठी आहे, चाळीस टक्के वरच्या वरती दिव्यांग प्रमाणपत्र पाहिजे सर्वांना आहे. सर्वांसाठी चाळीस टक्के वरच्या वरती दिव्यांग प्रमाणपत्र पाहिजे सर्वांना आहे. कोणी बोलणार असेल तर सांगा पटापटा जरा. कैलास, तू मीटिंगला येऊन भेट बरं. उद्या मीटिंग आहे जालन्याला, उद्या भेट. तुझे प्रश्न असे असते की तू रोजच काही ना काही नवीन असतं तुझं. उद्या ये, उद्या मीटिंगला. उद्या रेस्ट हाऊसला मीटिंग आहे आठ वाजता. जी आर घ्यायचं आहे तुम्हाला, तुम्हाला जी आर भेटेल पाटील, परंतु थांबावं लागेल, कारण की माझा जो मोबाईल खराब झाला आहे त्याच्यामध्ये सर्व जी आर सेव्ह करून ठेवलेले आहेत आणि ह्या मोबाईलमध्ये काहीच नाही, कोणाचा नंबरसुद्धा नाही आहे. तुमच्या तहसीलला जा, पुरवठा विभागामध्ये. तुमच्या तहसीलला पुरवठा विभागात गेल्यानंतर तिथल्या नायब तहसीलदारांना भेटा, त्याला सांगा अजून का भेटलं नाही, एवढा वेळ लागत नाही आहे, दोन महिने झालेत, तुम्ही बारा महिने सांगताय, बारा दिवसात ऑनलाईन नंबर येऊन पडतो सगळा राशन कार्डचा, बारा अंकी. तर तुम्ही तहसीलला जा, एकदा तहसीलला गेल्यानंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. नाही झाला तर तिथल्या तहसीलदारांचा नंबर टाका किंवा नायब तहसीलदारांचा नंबर टाका, बोलतो मी त्यांना. टाईम मॅच नाही झाला. ओके नितीन पाटील, नंबर टाकून द्या, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तिथल्या नायब तहसीलदारला भेटा पुरवठा विभागाच्या. कैलास रेस्ट हाऊस माहिती आहे का तुला? रेस्ट हाऊस जालन्याचं रेस्ट हाऊस एकच आहे, तिथं ये, कलेक्टर ऑफिसच्या बाजूला. कलेक्टर ऑफिसच्या बाजूला पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूला रेस्ट हाऊस आहे, अंबड चौफुलीवर, तिथे ये. नितीन भाऊ तुम्ही एकदा भेटा नायब तहसीलदारला, बाकीचं बघू आपण. आणि बरेचसे दिव्यांग वाट बघून बघून गेलेत, बरेचसे इतर लोक पण वाट बघून गेलेत, कारण की लाईव्हमध्ये फक्त सध्या दोन माणसं आहेत.
आत्ताच करू नका, नंतर करा. ठीक आहे. तू डॉक्टर योगेश डोंगरेंना भेट, मी पाठवलं म्हणून सांग कैलास. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आज लाईव्ह घेतो, परंतु मी सगळ्यांची पहिले तर दिलगिरी व्यक्त करतो की आपल्या काही सेटिंग मोबाईलच्या समजत नव्हत्या, त्यामुळं कमेंट वगैरे होत नव्हत्या, परंतु सर्व काही आता चालू झालं आहे आणि आपला जो टाईम होता तो टाईम निघून गेला, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून माफी मागतो. आणि हा व्हिडिओ आपण जो कोणी बघत असेल त्याला एक विनंती आहे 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 मी तो व्हिडिओ बनवणार आहे, त्याला वेळ लागेल थोडा, आणि तो व्हिडिओ बनवला की नंतर लगे नक्कीच टाकतो. तर एक विषय असा आहे आपला सध्याचा की आपण नवनवीन व्हिडिओ सध्या टाकणार आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगाचं तर आहेच, परंतु दिव्यांगा व्यतिरिक्त आपण आता सर्व ग्रामीण भागातील असेल, शहरातील असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, सर्व योजनेची माहिती इथून पुढे यूट्यूबला लॉंग व्हिडिओमध्ये डॉक्युमेंटसहित टाकवण्यात येईल. काय काय डॉक्युमेंट लागतात, काय नाही लागत, याचे सर्व डॉक्युमेंट टाकण्यात येईल. माझा नंबर मी देतो तुम्हाला, थोडा याला टाकतो <clears throat> इंस्टाग्रामवर. आता फक्त आपण लाईव्हमध्ये सध्या सगळ्यांशी चर्चा करणार आहोत, परंतु टाईम मॅच नसल्यामुळे गडबड झाली सगळी. सर्व काही भेटून जाईल तुम्हाला. कैलास, माझा मोबाईलच बंद आहे तर मी तर ॲड कसं करू? आणि हां, राहिला प्रश्न ग्रामीण भागातील आपल्याला दोनशे चौरस फूटचा जे विषय आहे तो एकदम इझी आहे, तो आपण लवकर करू शकतो. राहुल भाऊ धन्यवाद. आणि पंचायत समिती आहे, त्याच्यानंतर घरकुलचा विषय आहे, पी डब्ल्यू डीचा विषय आहे, त्याच्यानंतर एस सी एस टी नवबौद्ध बांधव जे आहेत आपले त्यांच्यासाठी तो जमीनचा विषय आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बीज भांडवलचा विषय आहे. भरपूर असे विषय आहेत जे आपल्याला मार्गी लावायचेच. ते फक्त आतापर्यंत शहरातील लोकांनाच माहिती, ते आपल्याला ग्रामीण भागापर्यंत पण न्यायचे आहे. आणि जे लोक आतापर्यंत लाभापासून वंचित आहेत त्यांना आपल्याला सर्वांना ते लाभ मिळवून द्यायचे आहेत, म्हणून मी मार्गदर्शन करतो. मित्रांनो, आतापर्यंत मुंबईमध्ये दोनशे चौरस फूट जागेचा विषय होता, परंतु आता अर्ध्या महाराष्ट्रामध्ये आपण नेऊन ठेवला आहे. मी बघितलं जालन्यामध्ये <clears throat> सर्वप्रथम माझा अर्ज होता, त्याच्यानंतर कोणालाच काय माहीत नव्हतं की याची जागेची सिस्टीम कशी आहे, कसं काय करायचं, याचा अध्यक्ष कोण आहे, याचा जी आर कोणता आहे. मित्रांनो, एक वर्ष गेलं, परंतु ती जागा तर आपण मिळवलीच. आणि आता मी बघितलं जालन्यामध्ये साडेतीनशेच्या आसपास अर्ज आलेले आहेत. म्हणजे शेवटी प्रचार झाला, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत माहिती गेली, याचा मला खरंच अभिमान वाटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधून फोन चालू आहेत, पूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यामधून फोन चालू आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी उद्या येणाऱ्या सोमवारी मी मुंबईमध्ये आहे. मुंबईतील सर्व दिव्यांगाला मी भेटणार आहे. त्यांना तिथं स्टॉलच्या बद्दल असेल, दोनशे चौरस फूटचे जो जागाचा विषय आहे तो सर्वच ठिकाणी त्यांना मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच मिळणार आहे दोनशे, परंतु मार्गदर्शन खूप जरुरी आहे म्हणून आपण मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा ते मुंबईला जाणार आहे. तर दोन चार दिवस मुंबईमध्येच जाणार आहेत माझे. तर आपण सगळ्यांना एक विनंती करतो की आपण आतापर्यंत सुरेश जाधव हाय भाऊ बोला, आपण आतापर्यंत किती काही आपण फालतू व्हिडिओ बघतो, इंस्टाग्राम असेल, कोण कुठे यूट्यूब असेल, फेसबुक असेल, आपण बघा ना, मूवी असेल, एखादा काही कार्टून असेल, तर मग आपण सारखं बघतो, कारण की आपलं मनोरंजन होतं. परंतु मित्रांनो, मनोरंजन करायचं किती दिवस, आपलं आयुष्य असंच निघत चाललंय. मी जे सांगतोय त्या गोष्टी तुम्ही जर केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील एक आनंदाचा दिवस तुमच्या घरामध्ये नक्कीच उजेडेल. तुकाराम मुंढे सरांना मी भेटणार आहे सोमवारी, मी मुंबईत आहेच, त्यांचा वेळ घेऊन मी त्यांना भेटणार आहे. दिव्यांगाचे काही बऱ्याचशा काही अडचणी असतील त्या मी त्यांच्यापर्यंत मांडणार आहे. मुंडे साहेबाचा नंबर पण आहे माझ्याकडे, मी त्यांना बोललोसुद्धा, तर त्यांनी मला वेळ दिला नाही. ते म्हणले तू वेळ घेऊन ये. मग त्यांच्या पी एनचा नंबर भेटलेला आहे, तर त्यांनासुद्धा भेटणार आहे. आणि दिव्यांगाचे बरेचसे काही प्रश्न असतील ते तिथे मी मांडणार आहे त्यांच्यापाशी. आणि लाईक करा ना यार, लाईक एक एक लाईक आहे फक्त आतापर्यंत. आणि सगळ्यांना चॅटिंग तर चालूच आहे आपली. तर बरेचसं काय सांगितलं तुम्हाला. तर मी आता दिव्यांगाच्या व्यतिरिक्त वयोवृद्ध असतील, म्हणजे एक्स वाय झेड एपासून तर झेडपर्यंत जेवढे बी योजना आहेत शासनाच्या आपण सगळ्याच सांगणार आहे. याच्यानंतर आता एक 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 स्टेप बाय स्टेप आपण सगळे यूट्यूबला लॉंग व्हिडिओ सोडणार. लागणारे डॉक्युमेंट्स, योजनेचं नाव आणि लागणारे डॉक्युमेंट्स हे सर्वच आपण सोडणार आहे. तर आपल्याला कोणाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये पटापट विचारा. आणि वेळ नसल्यामुळे ठीक आहे ठीक आहे भेटून जाईल. मोबाईल चालू केला का तोच माझा नंबर आहे. ते मोबाईल मी थोडासा रागाच्या भरात फोडला होता, आता त्याला मी रिपेरिंगला पाठवलेला आहे. जसंही मोबाईल चालू होईल मी सगळं मी होतंय असं सुरेश भाऊ, <clears throat> ज्यांचं काम आहे त्याचं त्यांचं जाऊ द्या हो, पण ज्यांचं काम नाही का ते रिकामे फोन करून मला टेन्शन देतात. कोणी कोणी तर इतके विचित्र आहे की काही पण बोलतात, त्याच्यामुळे ते थोडंसं टेन्शनमुळे मी बंदच ठेवलेला आहे मोबाईल.
तर चला आपण बोलायचं विसरलोच, आपण सुरुवात करूया. ए टू झेड योजना ज्या आहे शासनाच्या, कोणत्याही समाजासाठी असू द्या, कोणत्याही जातीसाठी असू द्या, कोणत्याही दिव्यांग बांधवांसाठी असू द्या, आपण ते चालू करणार आहे. तो व्हिडिओ मी व्यवस्थित टाकलाय, परंतु जर अजून बी डॉक्युमेंट्स सहित टाकायचा आहे तर आपण अजून दुसरा एक पार्ट त्याचा बनवूया. तुम्ही गुगलला सुद्धा सर्च करू शकता, गुगलला सुद्धा त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत. आणि गुगलला तुम्ही जरी टाकलं पेट्रोल दिव्यांग व्यक्तींना पेट्रोलमध्ये पन्नास टक्के सबसिडी एवढं जरी टाकलं गुगलमध्ये तर तुम्हाला सर्व माहिती त्याच्यामध्ये येऊन जाईल. चला, तरी पण मी एक पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती देतो. नंबर शेअर केला तर पूर्ण वाट लागायचे काम होईल. मी जे ज्यांना गरज आहे अशा लोकांना मी देत दे देत राहिलो रोज, परंतु मागं नंबर आपण व्हायरल केला होता तर त्या नंबरला चांगले लोक कमी आणि वाईटच लोक जास्त फोन करून बोलायचे, म्हणजे रिकाम्या गोष्टी बोलणे, कोणी कोणी तर आरेतुरेची भाषा करणे, त्याच्यामुळे मोबाईल नंबर देणं बंद केलं आहे. मी स्वतः ज्या दिव्यांगाला गरज आहे अशा व्यक्तींना मी शंभर टक्के नंबर देणार आहे. काही लोकांची आम्ही दिव्यांगाची सेवा तर गेल्या आठ नऊ वर्षापासून करतो, तर आता मी तुमच्यापर्यंत येऊन सुद्धा मी जेवढी शक्य होईल माझ्याकडून तेवढं आपण त्यांना करणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सर्व दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन जाणार आहे. चालेल चालेल, मी देतो तुम्हाला नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय, आपण दर आठ दिवसाला लाईव्ह घेतलं पाहिजे का, दर आठ दिवसाला सर्वांसोबत बोललं पाहिजे का, हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि वेळ निघून गेल्यामुळे बरेचसे दिव्यांग कन्फ्यूज आहेत. आपण त्यांना साडे अकराचा वेळ दिला होता, आता खूप वेळ झाला, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो हात जोडून. आणि आपण जर माझ्या धन्यवाद दादा, शंभर टक्के आपण दर आठ दिवसाला एकदा लाईव्ह घे जाऊ. लोकांच्या काय समस्या असतील आपण त्या समस्या सोडू त्याच्यामध्ये. आणि चंद्रपूरला येणार आहे, तिथं तीन तारीख घेतली माझ्याकडून एक व्यक्तीने, तर मी चंद्रपूरला येणार आहे. चंद्रपूरची तीन तारीख आहे, तीन दि डिसेंबर दिव्यांग जागतिक दिनानिमित्त मी चंद्रपूरला कार्यक्रमाला आहे. तीन डिसेंबर, हां तीन डिसेंबरच. आणि चंद्रपूरला मी येणार आहे. चंद्रपूरला आपण सर्व दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन करणार आहे तिथं. आता मी सोमवारी उद्या मुंबईला जातोय, तर मुंबईतून आपल्याला काही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या बोलायच्या आहेत. तिथं काही दिव्यांग वाट बघतात, त्यांना पण भेटायचं आहे. तसं तर पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करायचा, पण अगोदर ज्या ज्या जिल्ह्यातून कमेंट येतात, ज्या ज्या जिल्ह्यातून जास्त रिस्पॉन्स आहे त्या जिल्ह्याला अगोदर पहिले प्राधान्य, आणि नंतर मग ज्या जिल्ह्यातून काहीच आपल्याला कोणाचा रिस्पॉन्स नसेल आपण त्यांना नंतर तिथं जाऊन भेटणारच आहे. लाईक करा यार, ते जेवढे बी असतील तेवढे लाईक करा पहिले पटापट. आणि आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, जेणेकरून अजून दिव्यांग आपल्या चॅनलला जर जुटले तर मलाही काम करण्याचा आनंद येईल. आता एक उदाहरण देतो सरळ सरळ तुम्हाला, एखादा विद्यार्थी जर शाळेत असेल आणि त्याला शिकवायचं असेल तर एका विद्यार्थ्याला शिकवण्यापेक्षा जर दहा विद्यार्थी असेल तर अजून शिकवायला आनंद वाटतो. त्यामुळं जास्तीत जास्त लोक जुटले पाहिजे चॅनलला आपल्या, त्या मग त्यावेळेस आपल्याला थोडंसं बोलण्यात बी आणि व्हिडिओ बनवण्यात बी जरा इंटरेस्ट येतो. माझे सर्टिफिकेट ऑनलाईन करायचे आहे, तुम्ही महासेवा केंद्रात करून घ्या. तू हे काय म्हणतात पाटील साहेब, न्यू कारसाठी डिटेल्स, ठीक आहे, नवीन व्हिडिओ बनवतो, ते जुना तर बनवलाच आहे आपण. मुंबईहून मी नाशिकला येतो, नाशिकला शंभर टक्के येतो, मुंबईहून येतो. हां, काय दत्ता बोरसे, बोरसे साहेब मुंबईला गेलो की मुंबईतून नाशिक ट्रिप मारतोय घेताना. फक्त तुमचा नंबर असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला नंबर टाका. मुंबईतून निघताना मी सगळ्यांना भेटतो, मुंबईतून निघलो की मग आपण तसंच इगतपुरी वगैरे काय जर आला रिस्पॉन्स तिकडून तर ठीक, नाही तर नाशिकला मी येतो, नाशिकहून मग आपण समोर समोरच्या जिल्ह्यात अहमदनगरला जाऊ, अहमदनगरहून मग संभाजीनगरला येऊ. तोपर्यंत तोपर्यंत आपण जे आहे त्यांनी आपली जी यूट्यूबची I D आहे याला जास्तीत जास्त शेअर करावं, जेणेकरून अजून लोक जुटतील आणि आपल्याला इथे त्यांना जास्त मार्गदर्शन करता येईल. इंस्टाग्रामचं काय झालं आहे, इंस्टाग्रामचा आपला जो लाईव्हचा जो चॅट आहे तो बंद पडला आहे, कारण की त्याला रिपोर्ट मारल्यामुळे एक वर्षाचा त्याला स्ट्राय स्ट्राईक आहे. नाही तर मी तिकडंसुद्धा लाईव्ह घेतला असता, तिकडं आपले सत्तर हजार सत्तर नाही आता पंच्याहत्तर हजारच्या आसपास आपले सबस्क्रायबर तिथं आहेत, त्यामुळे तिकडं लाईव्ह घेता येत नाही. त्याच्यामुळे आपण यूट्यूबला लाईव्ह घेतोय, यूट्यूबला आपल्याला परमिशन भेटली लाईव्हची, त्याच्यामुळे आपण यूट्यूब संघ सध्याला लाईव्ह आहे आणि तिकडं तर आपल्याला एक वर्षभर लाईव्ह घेता येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी इकडंच लाईव्हमध्ये यायचं आहे आणि इथंच तुमच्या काय समस्या असतील तर मला सांगा. लाईक ठोका, लाईक लाईक तीनच आहे फक्त, आतापर्यंत किती जण येऊन गेले पण लाईक खाली तीन आहेत. तर चला मित्रांनो, टाईम कमी असल्यामुळं म्हणजे आपला हा टाईम नाही आहे लाईव्हचा, आपण जो टाईम दिला होता सगळ्या मित्रांना तो टाईम नव्हता, त्याच्यामुळं एक दोन दिवसामध्ये आपण नक्की वेळ देऊन सगळ्यांना लाईव्हमध्ये पुन्हा एकदा येऊ आणि आय डीला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या तुमच्याकडे जेवढे बी ग्रुप असतील व्हॉट्सअपला, त्या व्हॉट्सअपला जो पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझा, तुम्ही तो व्हिडिओची लिंक त्या ग्रुपला सेंड करायचा, जेणेकरून अजून दिव्यांगापर्यंत ती माहिती पोहोचेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही लाईव्हमध्ये सुद्धा सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद, कारण की आज आपल्या लाईव्हला प्रॉब्लेम आला होता, कमेंट येत नव्हत्या, आता सगळ्यांच्या कमेंट वगैरे येऊ लागल्यात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.